नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. खामगाव येथे माननीय मुख्याधिकारी नगरपरिषद खामगाव यांना निवेदन. हे निवेदन महाराष्ट्र सफाई मजूर जनरल कामगार युनियन संघटनेतर्फे अर्थातच लाल बावटा यांनी दिलेले आहे. खामगाव शहरामध्ये विविध भागात रस्त्याच्या बाजूला मोकळ्या जागेत छोटे छोटे रोजगार, सुशिक्षित बेरोजगार व्यवसाय करून आपले कुटुंब उदरनिर्वाह चालू होते. मात्र खामगाव नगर परिषदेतर्फे अतिक्रमण हटाव ही मोहीम सुरू करण्यात आली. या व्यवसायांना उपासमारीची पाळी या शासनाने आणलेली आहे. याच अनुषंगाने महाराष्ट्र सफाई मजदूर व जनरल कामगार युनियन संघटनेने सहानुभूतीपूर्वक विचार करून निवेदन देण्यात आले. ना मात्र भाडेपट्ट्याने कायमस्वरूपी पर्यायी जागा उपलब्ध करून द्या अशी मागणी या निवेदनातून केली गेली आहे. यावेळी विदर्भ कृती समितीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र कामगार सफाई मजूर संघटनेचे अध्यक्ष कबीरदासजी राजपूत, खामगाव शहराचे अध्यक्ष गणेश कबीरदासजी राजपूत, त्यांचे कार्यकर्ते व व्यावसायिक उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
माझं education M A B Ed झालेलं असून मी सुशिक्षित बेरोजगार आहे. अं, आमची दोन दुकानं आहेत, एक नारळ पाणीची आणि एक इडली डोस्याची. तर सी ओ साहेबांनी जे निर्णय घेतलेला आहे अतिम अतिक्रमण काढायचं, त्यावेळे त्यानुसार आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर ही उपासमारीची वेळ आल्यानंतर आम्ही आमच्या कुटुंबांना आम्ही कसं करायचं, कुठे जगायचं, कुठे राहायचं, कुठे काय करायचं हे समजून नाही राहिलं. त्यामुळे आम्ही सी ओ साहेबांना विनंती करतो की त्यांनी अं, जे शॉप बांधलेले आहे तिच्यामध्ये आम्हाला आमच्या उपासमारीची वेळ येऊ नये आणि तिच्यामध्ये जागा देण्यात यावी.
जसं बुलढाण्यात जागा दिल्या तसं जागा आम्हाला इथं द्या.
जसं बुलढाण्यात जागा देण्यात आलेली आहे तशी आम्हाला जागा देण्यात यावी,
ही नम्र विनंती.
पर्यायी व्यवस्था करून द्या.
ही नम्र विनंती करत आहोत.
बरं, किती किती दिवसापासून धंदे बंद झाले तुमचे? किती दिवस झाले तुम्हाला दुकान बंद?
आम्हाला इथे दहा दिवस झाले आमचं अतिक्रमण उठवलेलं आहे
हं.
आणि आम्ही दहा ते वीस वर्षापासून इथे पोट भरत आहे.
हं.
तर आमच्या पोटाचा प्रश्न आहे म्हणून तुम्ही काहीतरी निर्णय लावा असं मुख्याधिकारी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे.
हं. हं.
आता आमचा पूर्ण उदरनिर्वाह याच्यावरच आहे. आम्ही आमच्या हाताला काम नाही आहे.
हं.
आता आम्ही खूप बेरोजगार झालेलो आहोत.
काय सांगाल काय आपण?
खामगाव शहरामध्ये अतिक्रमण मोहीम नगर परिषदेने चालू केलेली आहे.
हे जे अतिक्रमणधारक आहेत, आपला प्रपंचाचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून त्यांनी छोटे मोठे धंदे सुरू करून दैनंदिन व्यवहार करून आपले घरा घराची आणि मुलाबाळांची देखभाल करत आहेत, उदरनिर्वाह करीत आहेत. त्यांचे अतिक्रमण हटवल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. बुलढाणा शहरामध्ये अतिक्रमण काढताना जिल्हाधिकारी आणि सी ओ साहेब नगर परिषद बुलढाणा यांनी एकत्रितपणे निर्णय घेऊन अतिक्रमण काढल्यानंतर अतिक्रमणधारकांना नाममात्र भाड्याने गाळे तयार करून दिलेले आहेत आणि त्यांना तशी त्यांच्या रोजगाराची हमी देऊन त्यांचा रोजगार सुरू करण्यासाठी मदत केलेली आहे. त्यानुसारच त्याच धर्तीवर खामगाव शहरातील व्याव छोटे मोठे व्यावसायिकांना अतिक्रमण उठवलेल्या सर्व व्यावसायिकांना नाममात्र भाड्याने जागा उपलब्ध करून त्यांना भाडेपट्ट्याने जागा उपलब्ध करून व्यवसायासाठी न्याय द्यावा आणि त्यांच्या उदरनिर्वाह त्यांचा उदरनिर्वाह व्हावा याकरिता त्यांना सहकार्य करावे, अशी मी मुख्याधिकारी शेळके साहेबांना व्यावसायिक धारकांकडून अतिक्रमणधारकांकडून एक विनंती निवेदन आज रोजी सादर केलेलं आहे.